आणि त्याच्यानंतर हा जो आरोपी आहे त्याच्यावर गोळी झाडल्याची माहिती आहे. दरम्यान रामटेक दीपक केसरकर जेव्हा मंत्री होते त्यावेळेला रामटेकच्या इथं याच आरोपीनं आंदोलन केलं होतं. त्यावेळेचा हा फोटो आपण बघू शकतोय. काही वेळापूर्वी आपण एक व्हिडिओ सुद्धा बघितलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये दीपक केसरकर स्वतः या आर्यासोबत, रोहित आर्य नावाचा जो व्यक्ती ज्याचा एन्काउंटर झाला आहे, ज्यानं आज किडनॅपिंग केलं होतं 17 मुलांचं, त्याच्यासोबत दीपक केसरकर थोड्याच वेळापूर्वी आपण बघितलेले होते. ते त्याच्या कामाचं कौतुक करताना दिसले होते आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी रामटेक या बंगल्यावर दीपक केसरकर जेव्हा या ठिकाणी राहत होते त्यावेळेला रोहित आर्यनं तिथं आंदोलन केलं होतं. त्यावेळेचा फोटो सुद्धा आपण बघू शकतोय. अशी हिस्ट्री या रोहित आर्यची राहिलेली आहे. त्याचबरोबर त्यांना आझाद मैदानामध्ये सुद्धा आंदोलन केल्याची माहिती आहे आणि आज तर त्यांना 17 मुलांना ओलीस ठेवलं होतं आणि त्या 17 मुलांना जाळून टाकू अशी धमकी सुद्धा हा रोहित आर्य देत होता. त्याच्याकडे एअरगन होती, केमिकल होता अशी माहिती समोर आली आहे. तो आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पोलिसांसमोर ठेवत होता, मात्र त्याच वेळेला पोलिसांनी एन्काउंटर केल्याची माहिती आहे. दरम्यान ही दृश्य आपण बघू शकतो. दुसरी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत जेव्हा दीपक केसरकर हे मंत्री होते त्यावेळेला रोहित आर्य हा त्यांच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय. एक व्हिडिओ आपण थोड्या वेळापूर्वी बघितला, दुसरा एक फोटो बघितला आणि आता हा तिसरा फोटो आपण बघतोय ज्याच्यामध्ये दीपक केसरकर यांच्या बरोबर बाजूला हा रोहित आर्य आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण स्वच्छता मोहीम असेल किंवा शाळेशी संबंधित ज्या मोहिमा असतात त्याच्यामध्ये काम केलं, त्याच्यामध्ये स्वतःचे पैसे टाकले पण ते पैसे मिळाले नाही, आपल्याला तो निधी सरकारकडून मिळाला नाही असं काहीसं म्हणणं या रोहित आर्यचं होतं. तसा व्हिडिओही समोर आला होता आणि आता मात्र त्याचे आधीचे हे फोटो ज्याच्यामध्ये दीपक केसरकर यांच्यासोबत हा रोहित आर्य आपल्याला दिसून येतोय. एका व्हिडिओमध्ये सुद्धा दीपक केसरकर रोहित आर्य सोबत दिसून आले होते. त्याच्यानंतर आणखी एक फोटो आपण बघितलेला आहे, त्याच्यामध्ये रामटेक हा जो बंगला ज्या ठिकाणी दीपक केसरकर मंत्री असताना राहत होते त्या ठिकाणी रोहित आर्य आंदोलन करताना सुद्धा दिसलेला आहे, तोही फोटो आपण बघितलेला आहे. त्यामुळे आता दीपक केसरकर यांना बरेचसे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्याच्यावर त्यांच्याकडून काय स्पष्टीकरण येतं ते बघावं लागेल, कारण रोहित आर्य जो बऱ्याच दिवसांपासून सरकारशी संबंधित ज्या काही योजना आहेत, ज्या मोहिमा आहेत त्याच्यामध्ये काम करत होता आणि याच मोहिमांमध्ये आपण भरपूर पैसे टाकल्याचा दावा सुद्धा रोहित आर्यकडून केला जात होता. मात्र आपल्याला नंतर निधी मिळाला नाही म्हणून आपण या मुलांना ओलीस ठेवल्याचं सुद्धा या रोहित आर्यनं म्हटलेलं होतं आणि आता त्या मुलांची सुटका करताना रोहित आर्यवर गोळी झाडण्यात आलेली होती आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तर आरोपीचं आंदोलन करतानाचा फोटो समोर आला आहे. त्याचबरोबर दीपक केसरकर यांच्यासोबत पत्रकार परिषदेमधला हा फोटो आपल्याला दिसतोय, कारण या ठिकाणी माईक आहेत माध्यमांचे आणि त्या त्यांच्या बाजूलाच रोहित आर्य बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक व्हिडिओ सुद्धा आपण थोड्याच वेळापूर्वी बघितलेला होता. त्या व्हिडिओमध्ये दीपक केसरकर हे रोहित आर्यचं जे काम आहे ते सांगताना दिसतायत, त्याचं कौतुक करताना दिसतायत आणि शाळेमधील जी इतर मुलं आहेत त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं झाडं लावायला पाहिजे, मोहिमा राबवायला पाहिजे असं सुद्धा दीपक केसरकर म्हणताना दिसून येत आहेत. आणि आताचा हा फोटो ज्याच्यामध्ये दीपक केसरकर यांच्या बाजूला हा रोहित आर्य बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा तोच रोहित आर्य आहे आरोपी, ज्यानं आज 17 मुलांना ओलीस ठेवलं होतं, त्यांचं किडनॅपिंग केलं होतं आणि त्यांना जाळून मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. मात्र त्याच वेळेला मुंबई पोलिसांनी बहादुरी दाखवली आणि या आरोपीला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवून त्याच्यानंतर या मुलांची सुटका तर केली, पण त्याच वेळेला एन्काउंटर सुद्धा झाल्याची माहिती आहे.